अमृताची गोडी येई गाईच्या दुधाला, क्रांतीची ही भेट देऊ दुग्ध क्षेत्राला.
हळद तुळस शतावरी हाय प्रोटीन युक्त, रोगराई पासून होईल गाय आपुली मुक्त.
रोगप्रतिकारक शक्तिवर्धक स्वदेशी आयुर्वेदिक खाद्य गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य.
गव्यम पशु आहारामध्ये पंधरा प्रकारच्या कडधान्यांचे व उच्च लॅब प्रमाणित आयुर्वेदिक औषधांच्या योग्य मिश्रणामुळे गायीचे आरोग्य अतिशय उत्तम राहते व दुधाची क्वालिटी तसेच दूध देण्याची क्षमता यामध्ये प्रचंड सुधारणा होते.
गव्यम पशुखाद्य.
संगमनेर शहरातील मेडिकवर हॉस्पिटलच्या परिसरामध्ये दिसणारा बिबट्या काही क्षणामध्ये गणेश नगर मार्गे नाशिक रोड परिसरामध्ये पोहोचला. सुरुवातीचा काही काळ या बिबट्यानं नाशिक रोडवरील मालपाणी लॉन्समध्ये फेरफटका मारला. मात्र त्यानंतर पाठीमागील बाजूनं हा बिबट्या थेट मालदाड रोडवरील आदर्श कॉलनीत जाऊन पोहोचला. तेथील एका पत्र्याच्या शेडमध्ये हा बिबट्या अडकला गेला. या घटनेची माहिती वन विभागाला मिळताच वन विभागाचे अधिकारी, शहर पोलीस ठाण्यातील कर्मचारी यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत या ठिकाणी बिबट्याला रेस्क्यू ऑपरेशन करत जेरबंद केलंय. घटनास्थळी मालदाड रोड परिसर आणि संगमनेर शहरातील बघ्यांनी मोठी गर्दी केली. ही गर्दी आटोक्यात आणण्यासाठी वन विभाग आणि पोलिसांना मोठा त्रास सहन करावा लागला. या परिसरात राहणारे विलास मानकर यांच्या घरामध्ये हा बिबट्या शिरला होता. त्यानंतर वन विभागानं या ठिकाणी या बिबट्याला जेरबंद केलंय. त्यानंतर त्याची रवानगी संगमनेरच्या निंबाळे रोपवाटिकेत केली गेली आहे.
सकाळी मालपाणी लॉन्स आणि अ, त्याच्या आसपासच्या एरियामध्ये जे बिबट्याने धुमाकूळ घातला होता तो आता जेरबंद करण्यात आलेला आहे. एवढंच. आता बाकी कुठं अजून मुवमेंट दिसली तरी आम्हाला लवकरात लवकर कळवावे. बाहेर कचरा वगैरे जेवढा असेल ना त्यांनी त्रास होणार आहे.
संगमनेर शहरातील मालदा रोड परिसरामध्ये सकाळपासून एक बिबट्या या घरामध्ये शिरलेला आहे. मोठं रेस्क्यू ऑपरेशन या ठिकाणी चालू आहे. मात्र अजूनही या बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आले नाही. मोठ्या शर्तीचे प्रयत्न चालू आहेत. तीन इंजेक्शन या ठिकाणी बिबट्याला देण्यात आलेले आहे. मात्र त्याचं वय हे मोठं असल्या कारणानं बिबट्या हे जास्त करून भूल होत नाही आहे. आपण बघू शकता पाठी माझे मागे संगमनेर शहर पोलीस ठाणे असतील किंवा इतर वन विभागाचे अधिकारी असतील, हे घटनास्थळी दाखल झालेले आहेत. गेल्या आठ पंधरा दिवसापासून संगमनेर शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती बिबट्यांचा वावर वाढतोय. ठिकठिकाणी बिबटे आढळून येत असल्याच्या घटनाही घडल्यात. नागरिकांनी वन विभागाला सांगण्याचा प्रयत्न केलाय. मात्र सध्या ऊसतोडीचं हे क्षेत्र कारखान्यांकडे ऊसतोडणी जास्त प्रमाणात चालू असल्यानं बिबट्यांचा आश्रय हा संपत चालला आहे आणि त्यामुळे हे बिबटे आता मानवी वस्तीकडे वाटचाल करू लागलेत.
संगमनेर शहरामध्ये कचऱ्याचे मोठमोठे पडलेले ढीग आणि डुक्कर यांचा वावर वाढल्यामुळं हे बिबटे मानवी वस्तीकडे वाटचाल करू लागलेत. त्यातच सध्या ऊसाचं क्षेत्र ऊसतोडणीमुळे कमी होत आहे. त्यामुळं बिबट्यांचा आश्रय नष्ट झाल्यानं हे बिबटे आता मानवी वस्तीकडे वळू लागलेत. संगमनेर शहरातील नागरिकांनी रात्री आणि सकाळी फिरताना काळजी घ्यावी असं आवाहन वन विभागाच्या वतीनं केलं गेलंय. बाबासाहेब कडूसह Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Rajendra cloth, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बसण्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सुटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्यांच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.